अ, नमस्ते काका.
नमस्ते.
अ, कुठून आलात?
आम्ही पुण्यावरून आलो.
नाव सांगा सर तुमचं.
अ, नंदुराम सखाराम चव्हाण.
अ, काय त्रास होता सर तुम्हाला?
मला पाठीचा त्रास खूप होता.
हम्म, हम्म.
अं, म- म्हणजे पूर्ण मणकाच अ, खूप दुखायचा.
हां.
खूप म्हणजे जवळजवळ ते पंधरा वीस वर्षापासून दुखतोय तो.
ओके.
आणि रात्रीची झोप पण येत नसे अजिबात.
हम्म. आता ही माझ्याकडे किती ट्रीटमेंट सर तुमची?
माझी ही दुसरी दुसरी ट्रीटमेंट आहे.
माझ्याकडे तर फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये किती रिझल्ट मिळाला सर तुम्हाला साधारण?
फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये अ, स साठ सत्तर टक्के फरक पडला.
ऐंशी टक्के चांगलं.
फरक पडला साठ सत्तर टक्के.
हम्म.
आता झोप वगैरे दुखणं बरंच थांबलं, कारण तुमचं जुनं दुखणं आहे ना, किती वर्षापासून त्रास होता?
हो, झोप पण हो, अ, अठरा वीस वर्षापासून होते.
वीस वर्षाचं दुखणं होतं ना, तर त्यामुळे भरपूर फरक पडला.
हम्म.
त्याच्या आधी दवाखाने का गेले सर तुम्ही?
याच्या अगोदर अ, खूप ठिकाणी एम आर आय वगैरे काढले.
हा.
म्हणजे जवळजवळ दोन तीन वेळा एम आर आय काढून झाले.
हा.
आणि त्यावेळेला मला म्हणजे दहा वर्षापूर्वी ऑपरेशन करायला सांगितलं होतं मणक्यात, पण मी ते ऑपरेशन केलं नाही.
हा. हम्म.
म्हटलं नाही करायचं.
हम्म.
ते तसंच अ, म्हणजे काम करत राहिलो मी.
हम्म.
तर आता ते अशी कंडिशन झाली होती की मला बसता येत नव्हतं जास्त वेळ आणि जास्त वेळ उभंही राहता येत नव्हतं.
आणि झोपल्यावर कुशी बदली करायला गेले कसे जोरात ओरडायचे, आई आई बाई बाई असं.
हां, म्हणजे रात्रभर नुसतं ज- हां.
लागायचे. आता पंधरा दिवस कसं वाटलं सर तुम्हाला?
मला आत्ता एकदम म्हणजे ऐंशी टक्के व्यवस्थित वाटतं.
झोप वगैरे व्यवस्थित, सगळं दुखणं थांबून गेलं तुमचं.
झोप पण व्यवस्थित. हो, झोप पण व्यवस्थित अ, लागते.
सर, इतर पुण्याच्या पेशंट पुण्याहून आले म्हटले ना, पुण्याच्या पेशंटला काय सांगू शकता सर सोशल मीडियाच्या माध्यमातून?
हो. आता सांगायचं म्हणजे
आता तुमचा व्हिडिओ पाहणाऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही थोडक्यात?
आम्ही तेच सांगू शकतो, इथं बिन गोळीचं, बिन ऑपरेशनचं,
द्या मॅडम, तुम्ही माहिती द्या. हा
हं.
बिगर गोळीचं, बिगर ऑपरेशनचं इथे येऊन ट्रीटमेंट करा.
हा हा
उत्तम उत्तम फरक आहे.
हा.
खूप चांगलं रिझल्ट आहे दुखण्याला. माझ्या मिस्टरांनाच मी इतक्या वर्षातून एवढं खुश, व्यवस्थित झोपताना, व्यवस्थित हे करताना फक्त
हा बरं वाटलं ना त्यांना आता
हं.
खूप छान बरं वाटलं.
ट्रीटमेंट घेऊन खुश आहेत का तुम्ही?
हो हो, खुश आहे.
दवाखान्यामध्ये खूप पैसे खर्च केले असतील, इथं कसं वाटलं तुम्हाला?
अहो, खूप पैसे. हो, एकदम व्यवस्थित वाटलं.
पैसे खर्च व्यवस्थित आणि गुण पण रिझल्ट पण प्रॉपर आहे.
हो हो, गु- गुण पण व्यवस्थित.
ओके, तुम्ही कुठून आलात ताई?
हं.
मी धुळ्याहून आले.
धुळ्याहून. तुम्ही तुम्ही सर्व धुळ्याचे आहेत का?
सर्व धुळ्यावाले.
हो, आम्ही धु
मी न्याळूतून आलेली.
हा?
धुळ्यात
न्याळू न्याळू.
मॅडम,
धुळ्याजवळचं न्याहाळ.
मी धुळ्याजवळच आहे.
धुळं धुळं सगळे धुळ्याचे आहेत का तुम्ही? तुमची किती वेळ आहे?
हा, माझ्या माझ्या मुली आहेत
चार जण आहे.
हा,
चार जण.
नाही, किती वेळ आहे तुमची येण्याची?
दुसऱ्या दुसऱ्यांदा आलाय.
तुम्हाला कसे मिळाले रिझल्ट?
दुसऱ्यांदा आहे. चांगले
एकदम एकदम छान मिळाले.
एकदम छान मिळाले.
सुरुवातीलाच पहिल्याच ट्रिपला आहे ना, छान पहिल्याच ट्रिपला इतकं छान वाटलं की कंबर माझं म्हणजे जवळजवळ अठरा वीस वर्षापासून माझे कमरेला गॅप आहे,
माझं पहिलं.
हा, ते पण बरं वाटलं.
गुडघ्याला गॅप आहे, मी जास्त वेळ बसू शकत नाही, फिरू शकत नाही. पण तुमच्या थेरपी केल्यामुळे मला इतका आनंद झाला की जसं काही परमेश्वरच भेटला मला.
ठीक आहे. ओके ताई, तुम्ही कुठून आल्यात? तुमची किती वेळ आहे?
पहिल्यांदा आहे.
तुम्ही पहिल्यांदा आहे का? ठीक आहे, तुमचं काय?
छान म्हणजे छान Response
ओके, thank you.
खूप छान आहे.
मिळाला.
सर्वांनी येऊन इथे हे करावा.
हा.
खूप छान हे रिझल्ट खूप चांगला आहे.